सोडते का नाही?
ए त्रिशा,
अहो तिने बघ केस बघ कशी पकडली. सोडती का नाही?
चांगलं हिजा.
सोड की. ते सोडलेत केस, धरले आणि शांत बस.
सोडायला सोडायला तिला केस.
सोड. हे त्रिशा, त्रिशा, हे बोरी
तिला मज्जा वाटते, मस्त केस पकडून बसली.
मम्मा, ए मम्मा, सोड की केस बाबा.
ए पिलू,
आता रडत बघ, सोड की.
केस सोडा ना ग. कशी धरल्यात आहो तुमची केस.
चल.
हे मम्मा, झालं चालू तिचं. हं. द्या द्या तुमची केस द्या, शांत बसील मग.
तिला मजा वाटते माझी केस वाढायला. तो बर हा.
किती माई आणि बापाचं प्रेम चालले ना, वा जगा वेगळं. रात्री तीन वाजता हे बघितलं का? हिचं रोजचं या रोज रात्रभर जागायचं आणि दिवसभर झोपायचं. आता तिची आहे ना रा काय म्हणतात, दिवस उजडलेला आहे. रात्री उठली साडेबारा एक वाजता, आता तीन वाजल्या तरी झोपलेली आहे. अहो नका हो, त्या हाताला तिला इंजेक्शन दिलंय. तो का उठून तरी घ्या तिला, कशी घेताय?
धर, हात पकड, हात पकड. का केसच पकडायचे? हात पकड.
ए मम्मा, का बोच कारली हाताला.
आ ऐको.
<laughs>